छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा बुरुज जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ढासळू द्यायचा नाही, यासाठी अग्निदिव्य करणारे स्वराज्य रक्षक, स्वराज्य विस्तारक, धर्मवीर छत्रपती शंभूराजे, ज्यांनी विवेकाची गावं आणि विचारांची घरं वसवली ते स्वामी विवेकानंद आणि तमाम महामानवांना प्रथमतः अभिवादन करतो. आज श्री स्वामी विवेकानंद लोकसेवा प्रतिष्ठानच्या या बावीसाव्या वर्षातल्या तृतीय व्याख्यानाच्या पुष्पप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे मुंबईचे तर उपायुक्त आणि विविध पदांवर ज्यांनी सेवा केलेली आहे असे आदरणीय नितीनजी काळेसाहेब, त्याचबरोबर कोल्हापूर विभागाच्या धर्मादाय आयुक्तपदी ज्यांनी काम केलं होतं आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे जे सचिव आहेत ते शिवाजीराव नायकवडे, उत्तमजी दंडीमे, त्याचबरोबर ज्यांच्यामुळे मी तुमच्यासमोर उभा आहे असे या व्याख्यानमालेचे आणि प्रमुखतः या स्वामी विवेकानंद लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रामराजे बेंबडे, त्याचबरोबर सुनीलजी पंडित, संतोषजी ठाकूर, शंकररावजी बनकर, मिलिंदजी वेल्हाळ, पंडितरावजी मस्के, त्याचबरोबर आमचे युवा उद्योजक मित्र आदरणीय कवितके साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे लोकसेवा प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, सचिन भैया सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि आपण सर्व खरं तर विचारांवर प्रेम करणारे, निराधारांची छाया बनणं आणि त्यांची त्यांना आई देऊन माया करणं ही गोष्ट सोपी नसते. या गोष्टीमुळं ज्यांना आपण सन्मानित केलंय त्या गीताताई सावंत आणि भक्त पुंडलिक फक्त इतिहासातच नव्हते किंवा गोष्टींमध्येच राहत नाहीत, तर ते वर्तमानात सुद्धा आपलं काम करताहेत याचं जाणीव करून देणारे चंद्रकांतजी भोसले. म्हणून या दोनही पुरस्कार्थींना मनापासून अभिवादन करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आज स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्तानं या महामानवांना अभिवादन करून आपल्यासमोर खरं तर मनोगत व्यक्त करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या प्रतिष्ठानचं नाव श्री स्वामी विवेकानंद लोकसेवा प्रतिष्ठान आहे आणि इथं आपलं सगळं काम पाहिलं की त्याचा प्रत्यय येतो. शोधावं लागत नाही कुठे आयडॉल कोण आहे, शोधावं लागत नाही की खरा आमचा प्रेरणास्थान कोण आहे. स्वामी विवेकानंद नुसतं नाव ऐकलं तरी सुद्धा आपल्या लक्षात येतं, स्वा म्हणजे स्वार्थ नको, मी म्हणजे मीपणा नको, विवेकानंद वि म्हणजे विचार हवा, वेद हवा भविष्याचा, का म्हणजे कामाला महत्व द्यावं, न म्हणजे नैतिकता आणि नम्रता असली पाहिजे आणि द म्हणजे दक्षता घेतली पाहिजे. हे ज्या प्रतिष्ठानला कळतं त्याचंच नाव स्वामी विवेकानंद लोकसेवा प्रतिष्ठान असतं. आणि म्हणून प्रतिष्ठानला बेंबडे साहेब मनापासून धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की व्याख्यानाची गरज का? बावीस वर्षापूर्वी सुरू झालेली व्याख्यानमाला आजही विचारांचा जागर करते आहे. महाराष्ट्रभर मी फिरतो आहे, अनेक गोष्टी माझ्या लक्षात येत आहेत, पण विचार का मांडायचे, कशासाठी मांडायचे आणि अलीकडच्या काळात ते तर फार गरजेचे आहे. आणि योगायोग असा आहे, अर्धा दिवसाने पुन्हा मी त्या परिसरात जात होतो, मुद्दामून बदनापूरच्या त्या शिक्षकाच्या घरासमोर जाऊन उभा राहिलो, गाडीचा हॉर्न वाजवत होतो. मला वाटायचं की ते शिक्षक बाहेर येतील, पण ते शिक्षक शाळेवर गेले होते. त्यांचा मुलगा बाहेर काहीतरी खेळत होता, ते घेऊन तसाच लाकडाची खेळणी घेऊन धावत आला. आणि मी त्याला विचारलं, बाबा कुठे आहे? तो म्हटला, बाबा तर शाळेत गेले. मी म्हटलं, तू काय करतोय? तो माई काय नाही, लाकडाची कपबशी बनवतोय. कालांतराने माझे आई वडील म्हातारे होणार आहे, त्यांची व्यवस्था मला केली पाहिजे. याचा अर्थ असा आहे, जे आम्ही करतो तेच आमची पुढची पिढी करत असते. पेरणीच इतकी मजबूत केली पाहिजे की तिथे उगवणारं प्रत्येक झाड हे विचारांचंच निर्माण झालं पाहिजे. हे काम लोकसेवा प्रतिष्ठान करतंय, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि म्हणून आज या जयंतीच्या निमित्तानं विचार मांडत असताना काय विचार मांडावेत, इथं सगळ्या माता भगिनी बसल्या आहेत. मी महाराष्ट्रभर फिरतोय, अनेक तरुणांचा अभ्यास करतोय आणि हा अभ्यास करत असताना एक गोष्ट माझ्या डोक्यात येते की युवकाची व्याख्या काय ही आपल्या स्वामी विवेकानंदांनी सांगितलेली आहे, पण ती व्याख्या इकडच्या युवकाच्या लक्षात येत नाही. इथं बसणारा प्रत्येक माणूस हा कदाचित वृद्ध जर असेल तर युवक या अवस्थेतून गेलेला आहे, छोटा असेल तर तो युवा अवस्थेला पोचणार आहे. युवा अवस्था ही माणसाच्या कोणत्याही टप्प्यावर ही येत असते, जात असते आणि ती माणसाला टाळत नसते. पण त्या अवस्थेत आपण काय केलं पाहिजे हा मला महत्त्वाचा प्रश्न पडत असतो. आणि म्हणून हे सगळं सांगत असताना एक चार ओळीची कविता जी तुमच्या कदाचित मोबाईलमध्ये असेल, ऐकली असेल, पण ती समजून घेतली नसेल. त्या कवितेच्या चार ओळी कालचं चित्र, आजचं चित्र आणि भविष्यातलं चित्र सांगतात. ती कविता कुणी लिहिली मला माहीत नाही, पण ती कविता ही फार अर्थपूर्ण आहे. त्या कवितेच्या चार ओळी अशा की पूर्वी बरंच बरं असायचं, सारं खरं खरंच असायचं. पूर्वी घराला ओसरी असायची, जात्यावर आजी बसायची, तिच्या तोंडामध्ये ओवी असायची. पूर्वी घराला उजळवणारा एक दिवा असायचा, बालगोपाळांचा मेळा त्याच्या भोवती जमायचा. गोष्टी ऐकता ऐकता मांडीवर डोळे लागायचे आणि पुस्तकांपेक्षा आजी बाबा खूप सुंदर बोलायचे. पूर्वी घराघरात पहाट व्हायची, प्रत्येकाच्या उराउरात ज्ञानेश्वरी फुलायची, तुकोबांच्या अभंगानी सूर्य उजळून निघायचा आणि गावही त्यावेळी पंढरपूर बनायचा.
हे सगळं चित्र पूर्वीचं आहे, आताचं चित्र बदललेलं आहे. आणि ते असं आहे की हल्ली घराघरात लाईट असते, रिमोटवरून प्रत्येकात जोरदार फाईट असते, मम्मी सुद्धा आजीवरती थोडी थोडी टाईट असते, घराची परिस्थिती फार फार वाईट असते. कधी नेटवर कधी चाटवर, कधी नेटवर कधी चाटवर रात्र सारी जागी असते. सकाळी उठल्यावर बेटी, नाश्त्याला मॅगी असते. हल्ली लुगड्याला साडीतलं आणि कुंकवाला टिकलीतलं काहीच कळत नाही. रोज रोज पार्लरमध्ये जाऊन सुद्धा मम्मी आतून उजळत नाही, मम्मी आतून उजळत नाही. जो तो असतो स्वतःतच दंग, जो तो जपतो स्वतःचेच रंग. गोठलेल्या संवेदना, कोंडलेलं जगणं, फ्लॅटच्या जमान्यात कोती झाली माणसांची मन. अरे माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ, माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ. पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ, पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ. आमच्या जाणीवा बोथट झाल्या, आमच्या संवेदना लुप्त झाल्या, आमच्या जगण्याचा कोंडमारा झाला आणि खरं जगणं आम्ही विसरत चाललो. आणि म्हणून खरं जगणं काय आहे हे सांगणारं माध्यम जर कुठलं असेल तर ते वैचारिक जागृती आहे, वैचारिक जागर आहे आणि तो व्याख्यानाच्या माध्यमातून होताना दिसतो आहे. काल आणि भविष्यामध्ये जेव्हा आपण सांगड घालतो तेव्हा वर्तमान असतो. वर्तमानामध्ये आपण काय केलं पाहिजे हा विचार जेव्हा आपल्या डोक्यात येतो ना तेव्हा इतिहासाकडे खरं तर बघावं लागतं. स्वामी विवेकानंदांची जयंती आम्ही साजरी करताना एक साधा विचार आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार एक या दिवशी अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हमला झाला. तो आतंकवादी हल्ला होता आणि तो हल्ला कोणी केला? अल कायदा आणि ओसामा बिन लादेन यांच्या संघटनेनं. मला प्रश्न पडतो, अकरा सप्टेंबर हीच तारीख ज्या तारखेला अठराशे त्र्याण्णव मध्ये स्वामी विवेकानंदांनी शिकागोमध्ये आपलं भाषण केलेलं आहे. मग एकीकडे एक देश जगाचा विध्वंस करू पाहतो आणि दुसरीकडे मात्र आपला देश जगाला जोडू पाहतो. ही आपली संस्कृती आहे आणि ही भारतीय संस्कृती आहे. आणि म्हणून महापुरुषांच्या जीवनातून आम्ही काय शिकायचं तर हे आमच्या लक्षात आलं पाहिजे. साधी गोष्ट आहे हो. आम्ही नेहमी म्हणतो की स्वामी विवेकानंद भाषणात काय म्हटले ते तर वाक्य सुद्धा नाही आहे, ते फक्त पाच शब्द आहे. पाच शब्द पाचशे वर्ष भारतीयांच्या मनामध्ये आणि कानामध्ये धनधनाट आणि टाळ्यांचा कडकडाट करून जातात. ते पाच शब्द असे होते, माझ्या अमेरिकेतल्या भगिनीनो आणि बंधूंनो. हे पाच शब्द आहेत. हे शब्द आम्हाला सांगतात वसुधैव कुटुंबकम, याचा अर्थ हे विश्वाची माझे घर ऐसी मती ज्याचे स्थिर. हा विश्व बंधुतेचा विचार जगाच्या पाठीवर मांडणारा हा युवक तीस वर्षाचा, त्यांचं नाव स्वामी विवेकानंद आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट मला अशी वाटते, जगातला सर्वात प्रभावी आणि जगाला दिशा देणारा व्याख्यान जर कुठलं असेल तर ते अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव ला शिकागोत झालेलं स्वामी विवेकानंदांचं व्याख्यान होतं, ज्यानं जगाला आपल्या संस्कृतीचा आणि देशाचा विचार दिलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या जीवनातून घेत असताना ह्या ह्या गोष्टी आम्हाला महत्वाच्या वाटल्या पाहिजे, हे माझं मत आहे. त्यांनी असं सांगितलं की तरुण कसा असावा. अलीकडचा तरुण पाहिला की चेहऱ्यावर नैराश्य, अलीकडचा तरुण पाहिला की कामामध्ये खरं तर चपळाई नाही, अलीकडचा तरुण पाहिला की त्याच्या डोक्यामध्ये अनेक नकारात्मक गोष्टी. मग मला प्रश्न पडतो की नास्तिक म्हणायचं की आस्तिक म्हणायचं? याच स्वामी विवेकानंदांनी एक नास्तिक म्हणून व्याख्या केलेली आहे आणि ती व्याख्या अशी आहे, नास्तिक तो असतो ज्याचा स्वतःवर विश्वास नसतो. अत्यंत साधा विचार आहे, पण जगातल्या प्रत्येकाला चेतना देणारा, प्रत्येकाला ऊर्जा देणारा विचार आहे. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांचं जीवन आणि त्यांचा जन्मदिवस हा खरं तर युवक दिन, युवा सप्ताह फक्त भारतात नाही, जगातल्या अनेक देशांमध्ये हा युवक दिन साजरा होतो आहे. ही विचारांची प्रेरणा आहे, हे विचारांचं योगदान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की विवेकानंद लहानपणी बंडखोर होते. अलीकडे माणसं बंडखोर असतात, त्याचं चित्र आम्ही बघतोय दिवस रात्र, आमच्या समोर बातम्या आहे, वर्तमानपत्र आहे, या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघतोय. पण ती बंडखोरी कशी असावी याचं जगातलं आदर्श उदाहरण, बंडखोरी देशाच्या, राष्ट्राच्या, धर्माच्या आणि समाजाच्या कामी यावी अशी बंडखोरी असली पाहिजे, हे सांगणारा जगातला सर्वात तरुण वक्ता म्हणजे स्वामी विवेकानंद आहे. आम्ही कधीच बारीक विचार करत नाही. आमच्या मुलांना हे शिकवलं पाहिजे की स्वामी विवेकानंदांच्या जीवनचरित्रातली एबीसीडी अशी आहे, जिजाऊंच्या जीवनातली एबीसीडी अशी आहे, महापुरुषांनी आदर्श निर्माण केले, त्या आदर्शांच्या जीवनामध्ये हे घडलेलं आहे. हे सांगणारं माध्यम, हे वैचारिक माध्यम तुमच्या आमच्या जवळ आहे, पण त्या कृतीत येताना दिसत नाही, ही आमची अडचण आहे. स्वामी विवेकानंदांचं गुरुवर किती प्रेम असावं. शिक्षक म्हणून काम करताना जेव्हा विद्यार्थी आणि शिक्षक यांचा अलीकडचा जर संवाद पाहिला तर लक्षात येतं गुरुभक्ती कशी असावी, तर ती विवेकानंदांकडून शिकावी. गुरुच्या निधनानंतर अठराशे शहाऐंशीला जेव्हा रामकृष्ण परमहंसांचं निधन झालं तेव्हा त्यांच्या नावानं आश्रम काढणारे या देशातले पहिले युवक म्हणून विवेकानंदांचं नाव येतं. रामकृष्ण मिशन संस्था स्थापन केली आणि आपल्या गुरुला अपेक्षित विचार इथल्या माणसांमध्ये रुजवायचं काम केलं. त्या स्वामी विवेकानंदांनी खरं तर मलईगिरीच्या त्या चंदनवनापासून हिमालयाच्या काश्मीरच्या नंदनवनापर्यंत हा भारत पिंजून काढलाय. इथली गिरिकंदरा पाहिली, इथली राजमहाल पाहिले, इथल्या झोपड्या पाहिल्या, इथल्या खोपड्या पाहिल्या आणि हे पाहत असताना त्यांच्या घरातलं उदाहरण आहे, स्वतःच्या सख्या बहिणीने आत्महत्या केली. त्याचं कारण त्यांचे जे बहिणीचे पती होते ते व्यसनी होते आणि व्यसनी माणूस हा बायकोला छळ करतो, त्रास देतो, हे त्यांनी अनुभवलं. स्वतःच्या बहिणीची आत्महत्या झालेली पाहून लक्षात आलं इथं काम करायचं ते इथल्या स्त्रियांसाठी. मग तो स्त्रियांचा शिक्षणाचा विचार असेल, प्रगतीचा विचार असेल, उत्थानाचा विचार असेल, ही सगळी कामं त्यांनी सुरू केलेली आहे. फक्त धार्मिक काम त्यांनी केलं नाही, या देशातल्या जेवढ्या जेवढ्या समस्या आहे त्या प्रत्येक समस्येवर विचार करणारा हा देशातला पहिला तरुण आहे आणि त्यांचं नाव स्वामी विवेकानंद आहे. आणि म्हणून त्यांचा जन्मदिवस युवक दिन आहे. त्यांनी सांगितलं, युवक कोण असतो? ज्याच्या चेहऱ्यावर तेज असतं. युवक कोण असतो? ज्याच्या हृदयामध्ये करुणा असते. युवक कोण असतो? ज्याच्या मनामध्ये राष्ट्रप्रेम असतं. युवक कोण असतो? ज्याच्या बाहूत रग आहे, ज्याच्या छातीत धग आहे. युवक कोण असतो? ज्याला सागराला छेदून जाण्याची आणि आकाशाला भेदून जाण्याची क्षमता आहे. युवक तो असतो ज्याला गुरूंचा आदर असतो. युवक तो असतो ज्याला पालकांबद्दल श्रद्धा असते. युवक तो असतो जो व्यसनापासून मुक्त असतो आणि युवक तो असतो ज्याच्या जीवनाला शिस्त असते. तो युवक असतो. मग आपल्या युवकांनी आता स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे, या संकल्पनेत आपण बसतो का?